नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये बरेच दिवस आपण व्हेज पदार्थ बघितलेले आहेत, तर आता आपण काही नॉनव्हेज पदार्थ बघणार आहोत. तर नॉनव्हेज पदार्थांमध्ये फरमाईश आलेली आहे की सुक्या मच्छीपासून काहीतरी मॅडम दाखवा. तर आज सुक्या मच्छीचं वांग्यातला रस्सा करणार आहोत. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते दाखवते. ही सगळ्यात प्रथ-, प्रथम ही सुकी मच्छी आहे, म्हणजे ही सुरमई, ताजी सुरमई जेव्हा जास्त प्रमाणात होते तेव्हा वाळवून ठेवतात आणि जेव्हा मासा उपलब्ध नसतो तेव्हा ही सुकी मच्छी वापरण्यात येते कोकणामध्ये किंवा इतर ठिकाणीही. तशी ही सुरमई आहे छान, फक्त ह्याचं प्रमाण मिठाचं खूप असतं, त्यामुळे एक कायम लक्षात ठेवायचं की पदार्थ करताना आपण मीठ घालायचं नाही आहे. कुठल्याही जेव्हा ड्राय फिशमध्ये आपण करत असतो तेव्हा मीठ वापरायचं नाही. फोडणीसाठी आपल्याला मोहरी लागणार आहे, हळद लागणार आहे, जिरेपूड लागणार आहे, हिंग लागणार आहे, कांदा लसूण मसाला लागणार आहे. ही मी वांगी चिरून अशी निम्मी निम्मी करून घेतलेली आहेत आणि मध्ये काप दिलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट लागणार आहे आणि लसूण खोबरं आणि कोथिंबीर लागणार आहे. तर ही जे ह्यातला जो स्वाद असतो तो वांग्याला ह्या खाऱ्या माशाचा स्वाद लागतो आणि तेच खूप टेस्टी लागतं. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. कोणतंही खाद्यतेल तुम्ही वापरू शकता. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, हिंग आणि हळद. आता ही वांगी आहेत ही छान त्यामध्ये परतून घ्यायची आहेत. वांगी परतली की त्यामध्ये लसूण खोबरं, कोथिंबीर, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला. तिखट आपल्याला कितपत आवडतंय त्यानुसार कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता ह्यामध्ये आपण मीठ घालत नाही आहे कारण खाऱ्या माशाला मीठ असतं, परंतु वांग्याला मीठ हे आपल्या ह्या कांद्या लसूणमधल्या मिठामुळं वांग्याला चव येणार आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे, जिरेपूड टाकायची, त्याचबरोबर गरजेनुसार आपल्याला कूट टाकायचं आणि एकसारखं सगळं हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं वांगं शिजवून द्यायचं.
आपलं वांगं एक पन्नास ते साठ टक्के शिजलेलं आहे, त्यामध्ये आता आपण मासा सोडतोय. कारण का मासा आधी सोडला तर पटकन शिजून येतो, त्यामुळं मासा हा थोडासा उशिरा सोडायचा आणि आता पुन्हा झाकून ठेवायचं. असा आपला मासा छान शिजून तयार होतो यामध्ये. आणि आता आपण एका डिशबरोबर डिशमध्ये सर्व करूया. भाकरीबरोबर हा मासा खूप छान लागतो. तर मी सगळ्या मिक्स करण्याची भाकरी आणि हा मासा, वांग्यातला मासा सर्व करणार आहे.